नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत बेलीच्या झाडाखाली. बेलीच्या झाडाखाली येण्याचे कारण म्हणजे आपल्याला बेलापासून जे पोटॅश मिळते ते पोटॅश तयार करण्यासाठी आता फळं तयार झालेले आहे. आणि आपण सर्व शेतकऱ्याला सांगतो की बेलामध्ये पोटॅशचं प्रमाण चांगल्या प्रमाणात आहे आणि आपण पोटॅश तयार केलं पाहिजे. तर शेतकऱ्याचे प्रश्न असतात का मग कधी तयार केलं पाहिजे? तर आता जसे असे पिकलेले बेलफळं ज्यावेळेस खाली पडतात त्यावेळेस ते आपण बेलफळं जमा करायचे आहे आणि जमा करून ते बेलफळं आपण बारीक करून पाण्यामध्ये आणि गुळाच्या सहाय्याने आपण ते पोटॅश तयार करतो. तर ते तयार करण्यासाठी मित्रांनो आपल्याला दहा लिटरचं प्रमाण सांगतो आणि दहा लिटरच्या प्रमाणामध्ये आपल्याला बेलफळ किती घ्यायचा आणि गूळ किती घ्यायचा ते तुम्हाला सांगतो. तर तीस ते चाळीस लहान मोठे असे बेल घ्यायचे आपल्याला. जे काही साईज असेल आपल्या बे बेलाप्रमाणे, जशी हे लहान आहे याच्यापेक्षा मोठी साईज असते बेलाची, तर आपण जेवढं मोठं तेवढे बेल घेतले पाहिजे. आणि साधारण तीस ते चाळीस बेल घेतले म्हणजे त्याच्यामध्ये आपण दहा लिटर पाणी आणि साधारणतः एक किलो गूळ, तसं तर आपण काही समप्रमाणात टाकून सुद्धा बेल अर्क तयार करतो, पण कमीत कमी आपण एक किलो तरी दहा लिटरला गूळ टाकायचा आहे. आणि हे पंचावन्न दिवस आपल्याला प्लास्टिक बॅरलमध्ये भरून ठेवायचं आहे. शक्य झाल्यास सकाळ संध्याकाळ काडीच्या सहाय्याने ढवळत राहा, नाही झालं तर एक दोन दिवस आड आपण हे केलं तरी चालेल, पण ढवळलं गेलं पाहिजे. आणि आता बेलफळं आलेले आहे, बेल बघा या बेलीला बेल आलेले आहे, पण ते आता कच्चे आहेत, काही पिकले आहे ते खाली पडत आहे. तर जसे जसे आपल्याला बेलफळं मिळतील तसं तसं आपण फक्त आणल्यानंतर बारीक करून ताबडतोब हे तयार करायचं आहे. नाहीतर मग आपण आणून ठेवला आणि नंतर तयार करू तर या आतमधला गर पूर्णपणे खतम होऊन जातो आणि फक्त टकरा राहते. तर हे बारीक करताना आपल्याला टकरासहित बारीक करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, याचा वापर ज्यावेळेस आपण करतो ड्रेंचिंगमध्ये आपण साधारण अर्धा लिटरना याचा वापर करू शकतो, फवारणीमध्ये पन्नास ते शंभर मिलीपर्यंत याचा वापर करू शकतो आणि पहिल्या स्प्रेपासून सुद्धा वापर आपण याचा केला तरीही बेस्ट आहे. त्यानंतर ड्रीपमधून जर सोडायचा आहे तर एक एकराला साधारण चार ते पाच लिटर आपण ड्रीपमधून सोडू शकतो हे. आणि फवारणीमध्येही त्याच प्रमाणात याला कोणत्याही औषधीसोबत आपण वापर करू शकतो. म्हणजे दशपर्णी अर्क आहे, कॉपर लिक्विड आहे, अंडा संजीवक आहे, आपल्या जे काही जैविक निविष्ठा ज्या काही आहे त्यासोबत आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, आता वेळ न गमावता आपल्या भागामध्ये जसे जसे बेलफळं पिकलेले असेल तसे तसे त्या प्रमाणात घेऊन आपण पोटॅश तयार करून ठेवा आणि आपल्या शेतीवरचा खर्च कमी करा. नमस्कार.